नमस्कार. आज आपण एका अशा शोधाबद्दल बोलणार आहोत जो क्वांटम तंत्रज्ञानाच्या जगात म्हणायला हरकत नाही, एक क्रांती घडवू शकतो.
नमस्कार.
हो, अगदी.
विचार करा ना, क्वांटम पातळीवरचे परिणाम साधण्यासाठी जी ती प्रचंड थंडी लागते, म्हणजे शून्याच्या जवळ तापमान लागतं.
हो, क्रायोजेनिक कूलिंग ज्याला म्हणतात.
बरोबर. तर त्याची गरजच उरणार नाही. आपल्याकडे काही संशोधन लेख आहेत, त्याच्या आधारावर आपण ही जी शीतकरण विरहित क्वांटम स्थिती आहे तिचा नेमका अर्थ काय हे समजून घेऊया.
आणि हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण आत्तापर्यंत क्वांटम कम्प्युटिंग घ्या किंवा सेन्सर्स घ्या, त्यांना चालवण्यासाठी प्रचंड खर्चिक आणि म्हणजे खूप क्लिष्ट अशा शीतकरण प्रणाली लागायच्या. तापमान अगदी उणे 273 अंश सेल्सिअसच्या जवळ न्यावं लागतं.
बापरे.
तर या नवीन शोधामुळे कदाचित ही जी सगळ्यात मोठी अडचण होती ना, ती दूर होऊ शकते.
म्हणजे?
आपल्या खोलीतल्या तापमानाला, म्हणजे सामान्य तापमानाला क्वांटम परिणाम मिळवणं आणि ते पण नियंत्रित करणं शक्य झालंय. हे खरं आहे.
हो, झालंय. हेच तर यातलं आश्चर्य आहे.
हे संशोधन ETH झुरिच आणि TU Vienna येथल्या शास्त्रज्ञांनी केलं आहे, बरोबर?
अगदी बरोबर. त्यांनी काय केलंय की लाखो अणू असलेली एक वस्तू घेतली.
लाखो?
हो, लाखो अणू. आणि तिच्यामध्ये हे साध्य करून दाखवलंय. आणि यातली गंमत म्हणजे काय की त्यांनी वस्तूच्या फक्त एका भागाला क्वांटम स्थितीत नेलं. आणि बाकीचा भाग मात्र सामान्य तापमानाला जसा असतो तसाच राहिला. म्हणजे त्यातली ती औष्णिक हालचाल सुरू होती.
हां, पण हे कसं शक्य आहे? कारण सामान्यतः ती अणूंची थर्मल व्हायब्रेशन्स किंवा हालचाल क्वांटम स्थितीला लगेच नष्ट करते ना? ती तर फार नाजूक असते.
अगदी. हाच तर मोठा अडथळा होता इतकी वर्ष. पण इथे त्यांनी त्या गोंगाटावर, म्हणजे त्या थर्मल ॲक्टिव्हिटीवर मात करून क्वांटम स्थिती टिकवून दाखवली आहे.
आपण क्वांटम स्थिती म्हणतोय म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे? अगदी सोप्या भाषेत, म्हणजे अणूंच्या पातळीवर काहीतरी वेगळं घडतंय का?
हो, नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर क्वांटम स्थितीत अणू किंवा कण एकाच वेळी अनेक अवस्थांमध्ये असू शकतात. सुपरपोझिशन म्हणतात त्याला. किंवा ते एकमेकांशी विचित्र पद्धतीने जोडले गेलेले असू शकतात, एन्टँगलमेंट. हे जे गुणधर्म आहेत ना, हेच क्वांटम तंत्रज्ञानाचा खरा आधार आहेत. पण ही स्थिती टिकवणं फार कठीण असतं, विशेषतः सामान्य तापमानाला जो गोंगाट असतो, म्हणजे थर्मल एनर्जी.
या संशोधकांनी काय केलंय की हजारो अणूंच्या एकत्रित स्पिनची, म्हणजे त्यांच्या परिवलनाची क्वांटम स्थिती नियंत्रित केली, जी एरवी त्या औष्णिक ऊर्जेमुळे शक्यच होत नाही. याचा अर्थ असा की क्वांटम जगातली जी अस्थिरता आहे ती आपण आता जास्त चांगल्या प्रकारे हाताळू शकतो, अगदी गोंगाटाच्या वातावरणात सुद्धा. ही एक मोठी वैचारिक झेप आहे म्हणायला हवं.
हे समजून घेण्यासाठी ते संशोधक मार्टिन फ्रिमर यांनी एक उदाहरण दिलंय असं ऐकलंय. काय आहे ते?
हो, त्यांनी एक चांगली उपमा दिली आहे. ते म्हणतात, हे असं आहे जणू काही आम्ही एक नवीन प्रकारचं वाहन तयार केलं आहे.
वाहन? कसं?
जे नेहमीच्या लॉरींपेक्षा जास्त माल वाहून नेतं आणि विशेष म्हणजे ते खूप कमी इंधन वापरतं.
अच्छा, म्हणजे कार्यक्षमता वाढली आणि खर्च कमी झाला.
अगदी बरोबर. त्या सादृश्याचा अर्थ तोच आहे. शीतकरण प्रणालीची गरज नाही म्हणजे काय, तर क्वांटम तंत्रज्ञान फक्त मोठ्या महागड्या प्रयोगशाळांपुरतं मर्यादित राहणार नाही. ते अधिक स्वस्त होईल, जास्त सोपं होईल वापरायला आणि जास्त कार्यक्षमही होईल.
आपण ते प्रयोगशाळेच्या बाहेर म्हणजे प्रत्यक्ष जगात वापरण्याच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल टाकलं आहे.
मग याचे प्रत्यक्ष उपयोग काय असू शकतील? म्हणजे कोणत्या नवीन शक्यता दिसतायत आता?
शक्यता खूप आहेत. विचार करा, सामान्य तापमानाला चालणारे अत्यंत संवेदनशील क्वांटम सेन्सर्स बनवता येतील.
सेन्सर्स कशासाठी? हे सेन्सर्स गुरुत्वाकर्षण, चुंबकीय क्षेत्र किंवा अगदी वेळेचं मोजमाप अभूतपूर्व अचूकतेने करू शकतील. याचा उपयोग मग नॅव्हिगेशन सिस्टममध्ये होऊ शकतो, भूगर्भशास्त्रामध्ये किंवा अगदी मूलभूत विज्ञानाच्या प्रयोगांमध्ये सुद्धा.
आणि वैद्यकीय क्षेत्रात काही?
हो, नक्कीच. वैद्यकीय निदान क्षेत्रात तर याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो.
कसं काय?
उदाहरणार्थ, आपल्या हृदयाच्या किंवा मेंदूच्या कार्यामुळे अत्यंत सूक्ष्म चुंबकीय संकेत तयार होतात. बायोमॅग्नेटिक सिग्नल्स म्हणतात त्यांना. आज ते मोजायला खूप क्लिष्ट आणि महागडी उपकरणं लागतात. पण या नवीन तंत्रज्ञानावर आधारित सेन्सर्स कदाचित हे संकेत जास्त सहजपणे आणि अचूकपणे ओळखू शकतील. त्यामुळे हृदयविकार किंवा मेंदूच्या आजारांचं निदान लवकर आणि अधिक प्रभावीपणे करणं शक्य होईल अशी आशा आहे.
हे सगळं ऐकून तर खूपच म्हणजे आश्वासक वाटतंय, पण यात काही मर्यादा किंवा आव्हानं पण असतीलच ना? म्हणजे हे सगळं प्रत्यक्षात यायला किती वेळ लागेल?
अर्थात, हा एक महत्वाचा टप्पा नक्कीच आहे, पण अजून बराच पल्ला गाठायचा आहे. हे सध्या प्रयोगशाळेत सिद्ध झालं आहे. याला आता प्रत्यक्ष उपकरणांमध्ये रूपांतरित करायचं म्हणजे अजून बरीच अभियांत्रिकी आव्हानं आहेत, तांत्रिक अडचणी आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, ही जी क्वांटम स्थिती आहे ती किती काळ टिकवता येते, ती किती स्थिर आहे आणि मोठ्या प्रमाणावर याचं उत्पादन कसं करता येईल, हे प्रश्न महत्वाचे आहेत. पण दिशा नक्कीच योग्य मिळाली आहे.
तर या सगळ्या चर्चेचा आपण सारांश काढायचा झाला तर काय? तर शीतकरणाशिवाय क्वांटम स्थिती मिळवणं हे आता शक्य झालं आहे.
बरोबर.
आणि यामुळे क्वांटम तंत्रज्ञान प्रयोगशाळेच्या त्या बंदिस्त वातावरणातून बाहेर पडून आपल्या दैनंदिन जीवनाच्या जवळ येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की आपण आत्ता ज्या उपयोगांबद्दल बोललो, सेन्सर्स, वैद्यकीय निदान वगैरे, त्या पलीकडे जाऊन हे तंत्रज्ञान आणखी कोणती अनपेक्षित क्षेत्र बदलू शकेल? म्हणजे भविष्यात असं होईल का की आपल्या रोजच्या वापरातल्या सामान्य वस्तूंमध्ये सुद्धा नकळतपणे क्वांटम घटक कार्यरत असतील?
काय सांगता?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर अर्थातच भविष्यकाळच देईल, पण शक्यता नक्कीच उलगडल्या आहेत.